अकलूजमध्ये आज भाजपची सभा तर झाली, मोदींचं भाषणही जोरदार झालं आणि vijaysinh मोहिते पाटील भाजपच्या व्यासपीठावर बसल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र vijaysinh भाजपच्या व्यासपीठावर असले तरी त्यांनी भाजपमध्ये काही प्रवेश केलेला नाहीये. यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पगुच्छ देऊन vijaysinh मोहिते पाटील यांचं स्वागत केलं. दरम्यान vijaysinh यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेबाबत त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजू लव्हेकर यांनी.
माढ्याचे उमेदवार भाजपचे रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज अकलूजमध्ये मोदींनी जाहीर सभा घेतली होती. या सभेमध्ये खरं तर राष्ट्रवादीचे vijaysinh मोहिते पाटील देखील आज स्टेजवरती होते, त्यामुळे सगळ्या मीडियामध्ये चर्चा होती की दादा आता भाजपमध्ये जाणार. काय सांगतात दादांनी?
गेलो नाही तर बघितलं, सांगितलं नाही त्यांनी.
सगळ्यांना वाटतं की तुम्ही आज भाजपमध्ये जाणार.
लोकांना काय वाटतं विषय वेगळा. मी काय ठरवलं ठरवलं सांगितलं नंतर सांगायचं
मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की दादा आमचेच आहेत.
मग मला बरोबर आहे की मग मला त्यांचं आहेच मी.
तुम्ही राष्ट्रवादीचे की भाजपचे? नक्की
देवेंद्र फडणवीसच आम्ही आहे.
भाजपचे नाही,
देवेंद्र फडणवीस आहे म्हणलं संपला की विषय.
आता पुढची कशी नीती असणार आपली, काय नक्की? आता आपण बघितलं असेल मावळ असेल किंवा पुणे असेल, तुम्ही जिकडं जाताल तिकडंही मीडियावरती चर्चा होती की दादा इकडे गेले की आता धोका निर्माण होणार. बारामतीचे सीट असेल किंवा मावळचं असेल, ह्याच्याबाबत काय सांगता?
गेलो नाही कुठे मी, कुठेच गेलो नाही.
पण चर्चा तर होतीच मीडियामध्ये.
त्याच्या चर्चा करणार काय करणार मी तरी.
माड्या माढ्याचा कसा निकाल लागेल?
म्हणजे रणजित निंबाळकर येतील निवडून.
त्याचबरोबर बारामती,
मला मला सांगता येणार नाही, काही कल्पना नाही मला.
मावळ, पण माढ्यामधून तर रणजित निंबाळकर नक्की येतील. पण आपला भाजप प्रवेश कधी असेल?
ठरवलं नाही अजून.
Cameraman Raju Misal sir, Ravi Lavekar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.